नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे स्वागत आहे. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना IIT, NIT, IIIT, JFTI तसेच मेडिकलमध्ये MBBS, BDS, BMS, physiotherapy असेल, त्याचबरोबर इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रोसेसची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर आता 5 मेला नीटची एक्झाम आहे. तर नीटची एक्झामसाठी सर्वात महत्त्वाचं जे इन्स्ट्रक्शन आणि रिस्ट्रिक्शन्स आहे, त्यामध्ये महत्त्वाचे आहे की पेपर ऑफलाईन असल्यामुळं थोडेसे इन्स्ट्रक्शन्स आहेत आणि थोडेसे रिस्ट्रिक्शन्स पण आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा आपण पाहू इन्स्ट्रक्शन्समध्ये. इन्स्ट्रक्शन्समध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला जो आपला Dress code आहे, तर ड्रेस कोडमध्ये आपण आपला प्लॅन, जसं आपला हाफ स्लीव किंवा त्याला आपण म्हणू शकतो की टी शर्ट्स तुम्ही घालून जाऊ शकता असेल किंवा पॅन्ट असेल ती घालून जाऊ शकता, रेग्युलर पॅन्ट असेल ती घालून जाऊ शकता. वेअर करताना सपोज तुम्ही सँडल असेल, चप्पल असेल ते घालून जाऊ शकता. फक्त यामध्ये तुम्हाला कुठली गोल्ड ज्वेलरी घेऊन जाता येणार नाही, बरोबर. त्याचबरोबर तुम्हाला मोबाईल फोन्स, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस कोणतेच घेऊन जाता येणार नाही. त्याचबरोबर <clears throat> second जे येतं ते Admit card. त्या Admit card बरोबर तुम्हाला महत्त्वाचं लागेल ते तुमचं हॉल तिकीट जे प्रिंट करून घ्याल ते Admit card, त्याच्याबरोबर तुमचा फोटो ID proof, photo IDमध्ये तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल. त्याचबरोबर तुम्ही जो पासपोर्ट साईज फोटो अपलोड केला होता नीटला, त्याचा फोटो लागेल, पासपोर्ट साईज फोटो. त्याचबरोबर पोस्टकार्ड साईज फोटोही लागेल, जो 4x6 तुम्ही प्रिंट काढून घेतलेला आहे तोही लागेल. त्याचबरोबर तुम्हाला जे काही थम्स आहेत तर थंब पॅड बरोबर ठेवा, कारण आपल्याला तिथं थंब पेस्ट करावे लागतात, त्यामुळे एक थंब पॅड तुमच्या बरोबर ठेवा. ठीक आहे, तर बेस्ट ऑफ लक, व्यवस्थित एक्झाम द्या. काय अडचण आली तर कॉल करा. धन्यवाद, thank you.